हे आशिया खंडातलं सगळ्यात स्वस्त माल विकणारं, ड्रायफ्रुट्स मसाले विकणारं मार्केट आहे. मेडजूल खजूर म्हणतात त्याला, सगळ्यात मोठा खजूर आहे. तर फक्त ते व्हाईट आहे का बघायचं. तुटेन काजू फक्त आपल्याकडे भेटेल नऊशे वीस रुपये किलो.
अच्छा.
जर ते सहज तुटलं तर ते जातवान अंजीर.
आपल्या हृदयासाठी, ब्लड सर्क्युलेशनसाठी खूप महत्त्वाचा असतो.
या बदामची क्वालिटी तुम्हाला मी दाखवतो. आमच्याकडे यायचं, होलसेल दरात रिटेल माल घेऊन जायचा.
हे फोडल्यानंतर हे अशा पद्धतीचं.
हॅलो गाईज, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज आपण आहे ना Vashi ला आलेलो आहे आणि इकडे Vashi ला आहे ना A P M C market आहे. खूप मोठं मार्केट आहे. या A P M C मार्केटमध्ये आहे ना आपण आज ड्रायफ्रूटचं शॉप कव्हर करणार आहे आणि इकडे आहेत ना खूप होलसेल रेटमध्ये आणि एकदम चांगल्या क्वालिटीचे आहेत ना आपल्याला ड्राय फ्रूट बघायला मिळणार आहेत. तर वाशी A P M C मार्केटमधनं आहे ना तुम्ही आतमध्ये एंट्री केल्यानंतर आहे ना बघा इकडे हा ब्लॉक ई आहे, या ई ब्लॉकमध्ये आपल्याला यायचं आहे. आणि या ई ब्लॉकमध्ये आल्यानंतर आहे ना बघा इकडनं आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला ते शॉप आहे. मी तुम्हाला शॉपचा आहे ना संपूर्ण ॲड्रेस आणि डिटेल्स आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये पण देणारच आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आपल्याला इकडे काय काय बघायला मिळतंय ते. आणि काही असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर पण करा. तर आहे ना या ई ब्लॉकमध्ये आपल्याला आतमध्ये यायचं आहे. तर आहे ना मार्केटमध्ये आतमध्ये आल्यानंतर आहे ना आता आपल्याला हे बघा हे नट्सवाला इकडे शॉप बघायला मिळतं आणि संपूर्ण आहे ना ड्रायफ्रूटची एकदम बेस्ट क्वालिटी आपल्याला या शॉपमध्ये बघायला मिळते. तर आपल्याबरोबर दादा आहेत. दादा नमस्कार, अ, तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार, माझं नाव जयदीप पिसाळ देशमुख.
अच्छा, आणि आपलं शॉप कुठे आहे? शॉपचा ॲड्रेस सांगाल?
आपलं शॉप आहे ई अठरा, नट्सवाला आमच्या शॉपचं नाव आहे.
हां,
ई अठरा ए पी एम सीचं मसाला मार्केट जे आहे त्या मसाला मार्केटमध्ये आपलं शॉप आहे सानपाड्याला. मी व्हरायटी सांगण्यापूर्वी तुम्हाला आवर्जून सांगेल की तुम्ही पूर्ण गल्ली बघा. गल्लीमध्ये भरपूर दुकान आहेत, शेकडो दुकान आहेत. आपलं एकमेव मराठी माणसाचं शॉप आहे इथं, फक्त आपलं एकटंच मराठी दुकान आहे.
अच्छा. तर दादा काय काय आता आपल्याला थोडंसं माहिती सांगा ना आपल्या प्रोडक्ट्सची.
सर, आपल्याकडं अडीचशे प्रकारचे ड्रायफ्रुट्स उपलब्ध आहेत.
अच्छा,
जगामध्ये मिळणारे सर्व प्रकारचे ड्रायफ्रुट्स ह्या आशिया खंडातल्या सगळ्यात मोठ्या बाजारपेठेतल्या ए पी एम सी मार्केटमध्ये अवेलेबल आहेत.
अच्छा. आपल्याकडे जे रेट्स आहेत ते बाहेर जी दुकान आहेत त्यांच्यापेक्षा आपल्याला होलसेल रेटमध्ये इथे सगळं मिळणार आहे.
हे जे A P M C market आहे हे आशिया खंडातलं सगळ्यात स्वस्त माल विकणारं, ड्रायफ्रुट्स मसाले विकणारं मार्केट आहे. तर आशिया खंडातले सगळ्यात स्वस्त मार्केट हेच आहे.
अच्छा,
आणि ह्याच्यामध्ये आणखीन मोठं वैशिष्ट्य म्हणजे आपलं एकमेव दुकान असं आहे जे अत्यंत चांगल्या पद्धतीचे क्वालिटीचे ड्रायफ्रुट्स देतं आणि अत्यंत वाजवी दरामध्ये देतं.
ओके.
आपण पाहिलं तर आमच्याकडं बदामच्या खूप साऱ्या रेंज आहेत. हा जो बदाम आहे याला रनिंग बदाम म्हणतात, अमेरिकन बदाम, खायला अत्यंत चांगला असतो.
अच्छा
ह्याचा दर फक्त साडेसातशे रुपये किलो मी तुम्हाला देईल, साडेसातशे रुपये किलो.
अच्छा
त्यानंतर हा जो सेकंड बदाम आहे त्याला एस पी बदाम म्हणतात, तो मी तुम्हाला साडेआठशे रुपये किलो दराने देईल. हा एस पी बदाम आहे, साडेआठशे रुपये.
अच्छा, साडेआठशे किलो. हा, आणि एकदम मोठी साईज आहे ही पण बदामची आहे बघा.
हा मोठी साईज आहे. हा अमेरिकन बदाम म्हणतात त्याला, अत्यंत चांगला स्पेशल बदाम आहे.
अच्छा
त्यानंतर मामरो बदाम जो आहे हा मिनी मामरो आहे, हा आपल्याला मी तुम्हाला फक्त अठराशे रुपये किलो दराने देईन.
अच्छा
त्यानंतर हा टू ए आहे, हा टू ए जो बदाम आहे हा आपल्याला एकवीसशे रुपये किलो दराने देईल.
अच्छा.
माझ्याकडे सॉल्टेड बदाम पण आहे. सॉल्टेड बदाम आपल्याला फक्त साडेनऊशे रुपये किलोने एस पी बदाम मी आपणास देईल.
हां
बदामाचं महत्त्व आपल्याला सांगतो. बदामामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते जे तेल, जे आपल्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक असतं. हे बघा, हा जो बदाम आहे या बदामची क्वालिटी तुम्हाला मी दाखवतो. हे बदाम तेल आलं आहे बघा, नखावरती दिसतंय.
हां, पूर्ण नखावरती त्यांच्या तेल आलेलं आहे.
त्या यातलं सगळ्यात इम्पॉर्टंट जे काय आहे ते तेल आहे,
हां बरोबर, म्हणजे जो शरीरासाठी खूप गुणकारी आहे, खूप मस्त.
गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त आहे. तेलाचं प्रमाण कमी जास्तवरती तेला बदामाचे दर ठरतात.
अच्छा,
तर अत्यंत अत्यंत चांगल्या क्वालिटीचे मटेरियल आम्ही इथं आपणास प्रोव्हाइड करतो.
क्वालिटी ठरते, बरोबर.
आपल्याकडे सर्व प्रकारचे काजू आहेत. आपलं वैशिष्ट्य म्हणजे आपण फक्त आणि फक्त कोकणातलेच काजू विकतो, जे खायला अत्यंत गोड असतात, टेस्टी असतात.
अच्छा.
हा जर काजू तुम्ही घेतला तर हा मिक्स काजू आहे. ह्याला आपण मिक्स काजूचा दर आहे फक्त आमच्याकडे साडेसातशे रुपये किलो, जो मार्केटमध्ये तुम्हाला कुठलेही गेला तर आठशे रुपयाच्या खाली मिळणार नाही.
अच्छा, साडेसातशे रुपये. अच्छा.
त्याच्यानंतर हा सेकंडवाला काजू आहे, हा तीनशे वीस रु तीनशे वीस नंबर आहे. हा तीनशे वीस नंबर फक्त आपल्याकडे भेटेल आठशे रुपये किलो.
अच्छा, आठशे रुपये किलो.
त्यानंतर हा बघा मोठा काजू दिसतो, याला टू टेन म्हणतात. टू टेन काजू फक्त आपल्याकडे भेटेल नऊशे वीस रुपये किलो.
अच्छा अच्छा, म्हणजे ही जी नावं आहेत ती पण बऱ्याचशा लोकांना माहिती नसतात, काय काय क्वालिटी असते ती.
माहीत नाही, हा अगदी
तर इथे आपल्याला ना कोणत्याही प्रकारची फसवणूक वगैरे पण होणार नाही.
होणार नाही.
तुम्हाला सगळं जे आहे ना नीट व्यवस्थित समजावून माल विकला जातो. आणि काजूची साईज पण बघा किती मोठी साईज आहे आणि संपूर्ण कोकणातला काजू आहे.
अजून मी तुम्हाला हां माझ्याकडे सर्वसाधारण पंधरा प्रकारच्या काजूच्या व्हरायटीज आहेत, मी तुम्हाला दाखवू शकतो.
अच्छा.
हा जो मगाशी दाखवला तो साडेसातशे रुपये किलोवाला काजू आहे बघा. त्यानंतर हा तीनशे वीस नंबर आहे जो आपण आठशे रुपये किलो विकतोय. त्यानंतर हा दोनशे चाळीस नंबर आहे जो आपण आठशे ऐंशी रुपये किलो विकतोय. हा टू टेन आहे, two ten one one eighty पण काजू आपल्याकडे आहे जो साधारण साडेनऊशे एक हजार रुपयाच्या रेंजमध्ये.
अच्छा.
हा सॉल्टेड काजू आहे ज्याला आपण सॉल्टेड केलेला आहे, तो सर्वसाधारण साडेनऊशे ते एक हजार रुपयाच्या रेंजमध्ये आहे.
ओके.
त्यानंतर ही कणी आहे जी आपल्याला हॉटेलमध्ये वगैरे किंवा स्वयंपाकामध्ये कालवणाला कालवण बनवण्यासाठी वगैरे लागते ग्रेव्हीसाठी, ती पण साधारण सहाशे ते साडेसहाशे रुपयाच्या रेंजमध्ये आहे.
हां, रेंजमध्ये हे भरपूर काजूमध्ये आपल्याकडे जवळजवळ सहा ते सात क्वालिटी अवेलेबल आहे.
क्वालिटी आहे. शिवाय आपल्याकडे सगळे प्रकारचे मसाला काजू पण आहेत.
अच्छा, मसाला काजू म्हणजे जे हे बघा इथे मसाला काजू पण तुम्ही बघू शकता, हे बघा.
हां हां येस, हे मसाला काजू पलीकडे लावलेले आहेत.
हां.
हा तुमचा रेड चिली आहे, हा ब्लॅक ब्लॅक पर्ल आहे, ब्लॅक पर्ल आहे, हा चीज आहे.
अच्छा, ब्लॅक पेपर आहे. हां,
अशा पद्धतीचे मसाला काजू पण आहे.
चीज, ओके. म्हणजे फ्लेवरफुल पण मसाला काजू पण आपल्याकडे संपूर्ण अवेलेबल आहे.
येस येस
ते काय आहे?
हा वन एटी काजू आहे, सगळ्यात मोठा जो असतो तो one eighty one fifty size असतो.
अच्छा,
हा वन एटी काजू हा आपल्याकडे फक्त अकराशे रुपये किलो भेटेल आपल्याला. येस येस
अकराशे रुपये किलोनी. खूप मस्त. आणि क्वांटिटी आपल्याकडे भरपूर आहे, म्हणजे कोणाला
क्वांटिटी आपल्याकडे आपलं दुकानाच्या दहापट माल आपल्याकडे स्टॉकला असतो, कोल्ड स्टोरेजला असतो.
अच्छा
तुम्ही मागाल तेवढी क्वांटिटी आम्ही देणार आणि अत्यंत चांगली क्वालिटी पण देणार.
देऊ शकतो. खूप मस्त झालं.
आपल्याकडे पिस्ता आहे. पिस्ता हा प्रकार परदेशातून येतो. जनरली इराणी आणि अमेरिकन असे दोन प्रकारचे पिस्ते असतात. हा इराणी पिस्ता आमच्याकडे फक्त तुम्हाला साडेनऊशे रुपये किलोने भेटेल.
अच्छा. अच्छा.
हा जरी छोटा दिसत असेल, दिसायला पिवळा दिसत असेल तरी खायला अत्यंत चांगला आहे. त्यानंतर सेकंड नंबरला हा जो पिस्ता आहे हा सुद्धा इराणीमधलीच मोठी साईज आहे.
हां.
त्याच्यानंतर अमेरिकन पिस्ता आहे, हा साडेनऊशे रुपये, हा एक हजार रुपये.
अच्छा, अमेरिकन.
त्यानंतर अमेरिकन पिस्ता आहे. अमेरिकन पिस्ता दिसायला व्हाईट असतो, आतमध्ये गुलाबी प्रकारचं गुलाबी हे असते. तर हा अमेरिकन पिस्ता जर आपण घ्याल तर आपल्याकडं सर्वसाधारण एक हजार ऐंशी रुपये, हा बाराशे ते साडेबाराशे रुपयेपर्यंत भेटेल.
हां.
त्यानंतर आपल्याकडं पिस्ता मगज पण आहे, जो आपल्याला हां हा सगळा सॉल्टेड येतो आणि हा विदाउट सॉल्टेड येतो.
अच्छा, पिस्ता मगज. हां.
हा आपल्याकडे फक्त अठराशे रुपये, त्यापेक्षा चांगली मुमताज क्वालिटी आहे ती एकोणीसशे ते दोन हजार रुपयेपर्यंत जाईल.
अच्छा.
त्यानंतर आपल्याकडे सर्व प्रकारचे सीड्स आहेत. आळशी आहे, सनफ्लॉवर सीड आहे. सनफ्लॉवर सीड आपल्याकडे अडीचशे रुपये ते दोनशे ऐंशी रुपयेपर्यंत आहे. चिया सीड आहे, चिया सीड पण साधारण तेच रेंज आहे. पंपकिन सीड आहे जे आपल्याला तीनशे ऐंशी रुपयेपासून चारशे चाळीस रुपयेपर्यंत भेटतं. कलिंगड मगज आहे जे आपल्याला पाचशे रुपयेपासून सातशे रुपयेपर्यंत भेटतं. त्याच सर्वाचे मिक्स सीड आहे आणि त्याच सर्वाचं रोस्ट केलेलं हे मिक्स सीड.
अच्छा, म्हणजे हे संपूर्ण तुम्ही डेली घेण्यासाठी पण मस्त आहे, मिक्स केलेले पॅकेट बनवलेले.
हा हे सगळे सात प्रकारचे सीड मिक्स केलेलं पॅकेट आहे, हे आपल्याला साधारण साडेपाचशे रुपये किलोपर्यंत भेटून जातं.
अच्छा, खूप मस्त झालं.
आणि त्याच्यामध्ये सुद्धा कोणाला जर रोस्टेड हवा असेल तर हे रोस्टेड सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. आपल्याकडं तुम्ही जर बडीशेपचा प्रकार तर दहा बारा प्रकारच्या बडीशेप दिसतील. हे सगळं गोड बडीशेप आहे, शंभर रुपयाला फक्त सुरू होते. शंभर, एकशे वीस, एकशे चाळीस, एकशे साठ, एकशे ऐंशी. त्यानंतर ही साधी बडीशेप आहे. साधी बडीशेप साधारण दीडशे रुपये किलोपासून सुरुवात होते. ही लखनवी बडीशेप आहे बघा, जगातली सगळ्यात प्रसिद्ध बडीशेप ही लखनवी बडीशेप आहे.
हा, एकदम कलर वेगळा आहे तिचा ना.
ही आपल्याकडे फक्त साडेचारशे रुपये किलो भेटेल. मकान आहे बघा आपल्याकडं आत्ता, येस, ज्या ज्याच्यामध्ये ज्या सगळ्यात जास्त प्रोटीन इंटेक असतो तो मखाना आहे.
हा, मखाण्याची पूर्ण गोणी भरूनच्या भरूनच येते बघा.
हा आपल्याकडे फक्त तीनशे वीस रुपये पाव किलो भेटेल.
हा.
हा आपल्याकडे दोनशे ऐंशी रुपये पाव किलो भेटेल.
अच्छा.
आपल्याकडे राजापुरी खोबरं पण आहे, जे आत्ता खोबऱ्याचे दर खूप वाढले तरीसुद्धा आम्ही हे फक्त तीनशे साठ रुपये किलो विकतोय.
हम्म, खूप मस्त आहे बघा, एकदम सुका क्वालिटीचं खोबरं आहे, चांगल्या क्वालिटीचं एकदम.
त्यानंतर जर आपण इथे आलात तर आपल्याकडे कोकणातलं वैद्य यांचं आगळ पण आहे, कोकम सरबत आहे. समोर आपण बघितलं तर सर्व प्रकारच्या पावडर आहेत, गुळाची पण पावडर आहे, गुळाच्या क्यूब आहेत.
गूळ पावडर, खारीक पावडर. हा,
सरळ अलीकडे आलात तर तुम्ही मध दिसते, फोंडाघात मध आपल्याकडे आहे.
खूप मस्त.
इथे बघा सर्व प्रकारचे अत्यंत उच्च दर्जाचे मसाले आमच्याकडे मिळतात. आमच्याकडनं मसाले एकदा नक्की घेऊन जावा, तुमचा कधीही भ्रमनिरास होणार नाही. अत्यंत चांगला रेट आम्ही तुम्हाला देऊ. त्यानंतर वरती गेलात तर सेंद्रिय गूळ आहे आपल्याकडं, आगळ आहे, सर्व प्रकारचे असे वेगवेगळे आयटम आपल्याला बघायला भेटतील. केशर आहे, गुलकंदसुद्धा आपल्याकडे तुम्हाला अवेलेबल आहे.
हा, हे बघा गुलकंद पण आहे.
एका ड्रायफ्रूटच्या वेगळ्या सेगमेंटमध्ये आलो आहे आपण. आवळा बघाल, आवळ्याच्या पहिल्यांदा मी तुम्हाला बेळफल दाखवेन. हे अत्यंत गुणकारी आहे खाण्यासाठी. हे फक्त आपल्याकडे दोनशे साठ रुपये किलो भेटतं.
अच्छा.
बेलाच्या फळापासून बनवलेला आयटम आहे हा.
अच्छा, आणि
त्यानंतर हा साखर आवळा आहे, हा फक्त आपल्याला एकशे साठ रुपये किलो बसेल आपल्याकडं. हा चाट आवळा आहे, हा आपल्याला फक्त दोनशे वीस रुपये किलो बसेल आपल्याकडं.
हम्म,
त्यानंतर हा हनी आवळा आहे, हा सुद्धा आपल्याला दोनशे चाळीस रुपये किलो बसेल. आणि इथं जो आहे तो एकदम प्रीमियम आवळा आहे बघा, एकदम प्रीमियम आवळा, हा आपल्याला दोनशे ऐंशी रुपये किलो बसेल आपल्याला.
हा, एकदम मस्त क्वालिटी.
त्यानंतर आपण अंजीर जर घेतलं तर हे सुट्टा अंजीर आहे, हे फक्त आपल्याला एक हजार रुपये किलो बसेल.
अच्छा.
त्यानंतर
अंजीरमध्ये दादा भरपूर क्वालिटी आहेत ना आपल्याकडे?
भरपूर क्वालिटीज आहेत. हे जे अंजीर आहे हे पण आपल्याला एक हजार रुपये किलो बसेल.
हां.
त्यानंतर मोठी साईज ती साधारण अकराशे रुपये किलो बसेल. त्यानंतर ही जी दुसरी मोठी साईज आहे ही फक्त बाराशे रुपये किलो बसेल. आणि ह्याला जम्बो साईज आहे, ही साज साईज जर आपण पाहिली तर ही फक्त आपल्याकडे चौदाशे रुपये किलो आहे.
अच्छा.
हिचं वैशिष्ट्य असं की आपण कुठेही अंजीर घेतलं तर फक्त ते व्हाईट आहे का बघायचं, दुसरी गोष्ट ते सहज तुटतंय का बघायचं.
अच्छा.
जर ते सहज तुटलं तर ते जातवान अंजीर, सहज नाही तुटलं, व्हाईट नाही तर ते जंगली अंजीर.
अच्छा.
तर कायम बघताना फक्त व्हाईट व्हाईटनेस बघा आणि सहज तुटतंय का बघा, एकदम मधासारखं असं खायला लागतं. तसेच आपल्याकडं खजूरमध्ये पण भरपूर स्टॉक आहे, भरपूर व्हरायटीज आहे. हा जो खजूर आहे हा बम खजूर आहे, हा फक्त आपल्याकडे दोनशे वीस रुपये किलो बसेल. त्यानंतर हा ओमानचा अत्यंत चांगला खजूर आहे, ह्याला जैदी खजूर म्हणतात, हा फक्त आपल्याकडे तीनशे रुपये किलो बसेल.
अच्छा.
तुम्ही हा जो सगळ्यात फेमस कलमी म्हणतात इराणचा, तो हा खजूर आहे.
कलमी, हा बरोबर.
तुम्ही साईज बघा, हा फक्त चारशे रुपयेपासून ते सातशे रुपयेपर्यंत आपल्याकडं अवेलेबल आहे.
हा.
त्यानंतर आपण वरती आलो तर ह्या कलमीच खजुराच्या सगळ्या व्हरायटीज आहेत बघा. जसे जसे साईज वाढते जसं जसं कलर वाढतो. खजूर घेताना सुद्धा तुम्ही काळा खजूर आहे का लाल खजूर आहे, जर काळा खजूर असेल तर तो खाण्यासाठी अत्यंत चांगला. त्यानंतर आपला सगळ्यात जम्बो जो आहे तो मेडजूल खजूर म्हणतात त्याला, सगळ्यात मोठा खजूर आहे. हा साधारण आपल्याकडे एक हजार रुपयेपासून ते पंधराशे रुपये किलोपर्यंत वेगवेगळ्या व्हरायटीज उपलब्ध आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे असं पॅकेटमध्ये सुद्धा मेडजूल ख खजूर अवेलेबल आहे, की त्याची क्वालिटी आहे बघा.
हा, एकदम मोठी साईज आहे ना आता?
मी आपणाला आश्वस्त करतो की आपल्याकडं भरपूर क्वांटिटीमध्ये माल आहे आणि अत्यंत काळजीपूर्वक हे शब्द वापरतो की तुम्ही आमच्याकडे यायचं, होलसेल दरात रिटेल माल घेऊन जायचा. तुम्ही अर्धा किलो घेतलात, पाव किलो घेतला, शंभर ग्रॅम घेतला तरी आम्ही तुम्हाला द्यायला बांधील आहोत.
बरोबर. अच्छा.
त्याचा दर दहा किलोच्या प्रमाणातच लागेल,
अच्छा, होलसेल रेटमध्येच मिळणार म्हणजे सगळं.
अगदी होलसेल रेटमध्ये. हे हा व्हिडिओ पाहून येणारे सगळ्यांना मी विनंती करतो की तुम्ही या, तुम्हाला अत्यंत चांगली सु चांगली क्वालिटी भेटेल आणि वाजवी दर भेटेल. ड्राय फ्रूट व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे, जे आपल्याला दैनंदिन लागतं ते म्हणजे तूप. आणि आम्ही ते सुद्धा घेऊन आलो आहोत, जे आमची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग फॅक्टरी आहे जी साताऱ्याला आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करता?
आणि आपण तेलाचं स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो.
अच्छा.
हंड्रेड पर्सेंट लाकडी घाण्यावरचं तेल आपल्याकडे अवेलेबल आहे आणि ते पण अत्यंत वाजवी दरामध्ये. उदाहरणार्थ हे शेंगदाणा तेल आहे, तुम्ही याची प्युअरिटी बघू शकता, खाली शेंगदाण्याचा गाळ साठलेला आहे.
हा, पूर्ण हे साठलेलं आहे.
हे स्पंदन ऑइल मिल्स नावानं आमची गावाला प्रोडक्शनचं एक युनिट आहे, तिथून हे तेल येतं. तुम्ही कुठेही लाकडी घाण्यावरचं तेल घ्यायला गेलात तर ते चारशे रुपये किलोच्या दरम्यान भेटतं, चारशे रुपये लिटरच्या दरम्यान भेटतं. आपण फक्त तीनशे रुपये लिटरनं आपल्या कस्टमरला तेल देतो.
अच्छा, म्हणजे डायरेक्ट शंभर रुपये सूट आणि ते पण एकदम बेस्ट क्वालिटीमध्ये.
शंभर रुपये तूट. त्याचं कारण असं आहे की आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळं आपल्याला तो दे रेट दर द्यायला कस्टमरला परवडतं.
मॅन्युफॅक्चरिंग आहे, बरोबर. परवडतो.
आपल्याकडे सूर्यफुलाचं पण तेल आहे, आपल्याकडं कोकोनटचं पण तेल आहे. हा कोकोनटचं तेल खूप चांगल्या पद्धतीनं मागणी आहे. त्यानंतर आपल्याकडं तिळाचं तेल आहे, आपल्याकडं मोहरीचं तेल आहे. हे सरसोचं तेल आहे बघा, सरसो म्हणतात, मोहरीचं तेल.
हां,
तसं आपल्याकडं तिळाचं पण तेल आहे, आपल्याकडं करडईचं पण तेल आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आपण पाच लिटर कॅनमध्ये पण हे तेल अवेलेबल करून दिलेलं आहे.
अच्छा,
जो पाच लिटर तेलाची किंमत फक्त चौदाशे रुपये पाच लिटर can म्हणजे दोनशे ऐंशी रुपये लिटरच आपल्याला पडतं.
पडतं.
त्याच्या व्यतिरिक्त आपण गावाला देशी गाईचं तूप आपण ठेवलेलं आहे.
आणि
हे दोनशे मिलीमध्ये तूप आहे. दोनशे मिली, अर्धा लिटर आणि एक लिटर असे ह्या तुपाची क्वालिटी आहे. आपण जर तूप बघितलं तर आपल्याला तुपाची क्वालिटी तुम्हाला आवर्जून आमच्या दुकानाला तुपाची क्वालिटी बघायला, स्मेल घ्यायला आवर्जून तुम्हाला आमच्या दुकानावरती यावं लागेल. फक्त आपण बाकीच्या ठिकाणी तुम्हाला हे टू तूप वगैरे वगैरे काय काय सांगतात, तुम्हाला हे ग्रामीण भागामध्ये घरी काढलेलं तूप खायला भेटेल फक्त आणि फक्त एक हजार रुपये लिटर, जो दर मार्केटमध्ये सोळाशे रुपये लिटरच्या खाली नाही.
तर दादा आपल्याकडे किशमिश आणि अक्रोडमध्ये काय क्वालिटी आहे?
हे जे किशमिश आहे हे सांगलीचे तासगावचे किशमिश आहे.
अच्छा,
जे हे ब्लॅक किशमिश जसे इम्पोर्ट आपल्याकडे अफगाणिस अफगाण किशमिश म्हणून इम्पोर्ट होतात, ज्याला काळ्या किशमिशला खूप मागणी, तसे आपले सांगलीचे किशमिश आहे एक्सपोर्ट पण होतात, ज्याला खूप मागणी आहे.
हां बरोबर.
तर ह्याचा रेट आहे ना आपल्या शॉपमध्ये चारशे वीस रुपये किलो आहे आणि चारशे चाळीस रुपये किलो आहे. हा गोलमध्ये आहे, हा लांबमध्ये आहे.
अच्छा,
हा अफगाण किशमिश आहे, रक्तवाढीसाठी, हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढण्यासाठी हा अफगाण किशमिश खास महत्त्वाचा आहे. हे
त्यानंतर अक्रोडमध्ये दादा, अक्रोड पण इकडे आपल्याकडे भरपूर क्वालिटी ठेवलेल्या आहेत. तर कोणत्या कोणत्या क्वालिटी आहेत?
हे अक्रोड आहे ना चिली इम्पोर्टेड आहे, चिली देशातून हे इम्पोर्ट होतं.
अच्छा,
तर काश्मीर अक्रोडपेक्षा ह्या अक्रोडला खूप मागणी आहे, ज्याच्यामध्ये ऑइलचं प्रमाणही खूप आहे.
हां
याचे हे फोडल्यानंतर हे अशा पद्धतीचं फ्रेश अक्रोड निघतं, ज्याच्यामध्ये ऑइलचं ऑइलचं खूप प्रमाण आहे, जे आपल्या हाडांसाठी, सांध्यांसाठी खूप महत्त्वाचं असतं.
हां, एकदम फ्रेश आहे ना.
हे बघा अशा पद्धतीचं.
हां, हे बघा ऑइल कंटेंट किती आहे.
आणि आपल्याकडे जे अक्रोड भेटतं भेटतं हे आपण स्वतः फोडतो इथं, त्यामुळे एकदम फ्रेश आहे. जर तुम्हाला कलरवरूनच आहे ना दिसत असेल की एकदम फ्रेश आहे.
हां हां, हे बघा ना, आत्ता तुम्ही फोडलेला इथे तुम्ही ओळखता पण नाही ना, सगळे सेम क्वालिटीमध्ये बघायला मिळतात.
हे हे टू पीसमध्ये उपलब्ध आहे.
खूप सुंदर.
याचाच तुकडा झाल्यानंतर हे फोर पीसमध्ये.
अच्छा, आणि हे कसं आहे आपल्याकडे रेट याचा?
ह्याचा ह्या फोर पीसचा रेट आहे बाराशे रुपये किलो आणि हे आहे ते पंधराशे रुपये किलो.
आणि हे वाले दादा सातशे रुपये किलो.
हे सातशे रुपये किलो भेटेल. एकदम होलसेल रेटमध्ये रिटेल विक्री करतो आपण. हा काश्मीरी लसूण आहे, जो हां जो जो आपल्या हृदयासाठी, ब्लड सर्क्युलेशनसाठी खूप महत्त्वाचा असतो.
हा दादा, याची खूप डिमांड आहे मार्केटमध्ये, हा सहसा मिळत नाही.
जे हार्ट अटॅकचं वगैरे प्रमाण वाढतं यामुळे कमी होतं. जे अनुषा पोटे बोलतात सकाळी खाल्ल्यानंतर दोन खाव्यात, जेणेकरून आपलं सर्व सुरळीत चालतं.
हां हा, रक्तशुद्धीकरणाचं काम करतं आणि खूप मस्त आहे.
हे बघा, अशा पद्धतीचं
काश्मीरी लसूण आहे हे आणि एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये आहे बघा, खूप मस्त क्वालिटीमध्ये इकडे. हा, हे बघा, अशा प्रकारे सोलून हे खायचं असतं, खूप सुंदर. आणि दादा ह्याचा कसा रेट आहे आपल्याकडे?
हे आपल्याकडं हजार रुपये किलो आहे,
अच्छा, हजार रुपये किलो आहे फक्त, ते पण होलसेल रेटमध्ये आपल्याला हा लसूण बघायला मिळणार आहे.
ज्याची रिटेल विक्री आता साधारणपणे चौदाशे पंधराशे रुपये किलो आहे.
अच्छा,
तर अशा प्रकारे आपण जर पाहिलं तर सगळे एक किलो किलोमध्ये आम्ही इथं पॅकिंग करून ठेवलेले आहेत. तुम्हाला सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रुट्स आपल्याकडं भेटतील. असं आपलं गोडाऊन आहे, गोडाऊनमध्ये माल आहे. पूर्णपणे तुम्हाला हवं आहे ते, तुमचं लग्नकार्य असो, तुमचं शुभकार्य असो, तुम्हाला तुम्ही जिम करत असाल, तुम्ही व्यायाम करत असाल, तुम्हाला फिटनेस पाहिजे, तुम्हाला ताकद पाहिजे, तर अवश्य आमच्या या छोट्याशा ए पी एम सी मार्केटल्या शॉपला भेट द्या. हो, जाता जाता मी तुम्हाला अत्यंत काळजीपूर्वक एक गोष्ट सांगतो की तुम्ही या, तुम्ही आल्यानंतर इथं बेस्ट क्वालिटीच तुम्हाला दिली जाणार, अजिबात कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. आणि सेकंड थिंग, अत्यंत चांगले दर, अत्यंत कमी दर, म्हणजे आमच्याकडे यायचं, तुम्ही माल न्यायचा, मार्केटमध्ये चौकशी करायचं, अत्यंत चांगले दर तुम्हाला, अत्यंत कमी दर तुम्हाला देणार, एवढंच आश्वासन या व्हिडिओच्या निमित्तानं तुम्हाला देतो.
तर हे बघा, हे दादा दादा कुठून आलेत तुम्ही?
मुंबईवरून आलेलो आहे.
अच्छा, आणि काय काय खरेदी केली तुम्ही इकडे आज?
सेंद्रिय गुळ घेतलाय, तेल घेतलंय लाकडीच्या घाण्यावरचं, तूप घेतलंय.
अच्छा, आणि तुम्ही यांच्याकडनं, दादांकडनं खरेदी करता का नेहमी?
हो, प्रत्येक महिन्याला ने तीन वर्ष झालं, प्रत्येक महिन्याला मी इथं खरेदीला येतो.
हां, अच्छा, आणि इकडे रेट वगैरे कसे असतात तुम्हाला?
हां, एकदम खात्रीशीर आणि रेट एकदम चांगले, म्हणजे कमी रेट असतात दुसऱ्यापेक्षा, एकदम क्वालिटी एकदम चांगली असते.
हां, आणि क्वालिटी? अच्छा,
क्वालिटीमध्ये तर काय प्रश्नच नाही, एकदम एकदम एक नंबर क्वालिटी.
हां ना, खूप मस्त.
हां, हे दादा आहे, त्यांच्याकडून मी प्रत्येक महिन्याला माल घेतो आणि हे मराठी माणसाचं दुकान आहे आणि व्यवस्थित रेट आणि व्यवस्थित खात्रीशीर माल मिळतो. जो दाखवला माल तोच मिळतो.